नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक अत्यंत आगळं वेगळं आणि हृदयस्पर्शी अशा प्रकारचं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करतोय. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय. या चित्रामध्ये दोन चिमुकली मुलं, अत्यंत छोटी मुलं दोन, एका उसाच्या फडात पाचटामध्ये अंथरूण टाकून त्यावर झोपवलेले आपल्याला दिसत आहेत. या हृदयस्पर्शी अशा चित्राकडं पाहून माझ्या लेखणीतून ही कविता प्रसवलेली आहे. या कवितेचं शीर्षक आहे असा नियतीचा खेळ. असा नियतीचा खेळ. ही कविता, हे चित्रकाव्य मी आपल्याला आज ऐकविणार आहे. ऐकूया माझं चित्रकाव्य. मायबापाच्या नशिबी रोजचीच वनवन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. मायबापाच्या नशिबी रोजचीच वनवन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. अशी कितीतरी बाळ पाचटात जगतात, लोक सोफ्याला टेकून अशी चित्रे बघतात. निरागस या जीवांचा जन्मजात काय दोष, कशासाठी नियतीचा सांगा त्यांच्यावर रोष. मायबापाच्या नशिबी रोजचीच वनवन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. कधी येऊन उशाला साप काढील फोडून, कधी बिबट्या उसात बाळे नेईल ओढून. सांगा कशासाठी देव असा निष्ठुर वागतो, मुलं एकाकी सोडून ऊस तोडावा लागतो. मायबापाच्या नशिबी रोजचीच वनवन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. कुठे बाळास झोपाया देतो गादी मखमली, सारी तुझीच लेकरे ही का उघडी झोपली. देवा असा कसा तुझा न्याय आंधळा पांगळा, देवा असा कसा तुझा न्याय आंधळा पांगळा. कुठे आनंदा उधान कुठे जीव घेण्या कळा.
माय बापाच्या नशिबी अवरोजचीच वन वन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. माय बापाच्या नशिबी रोजचीच वन वन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. आणि या शेवटच्या ओळी, जन्मदात्या आईलाही देशी विरहाच्या झळा, पुत्र देवकीचा तरी तुला यशोदेचा लळा. जन्मदात्या आईलाही देशी विरहाच्या झळा, पुत्र देवकीचा तरी तुला यशोदेचा लळा. माय बापाच्या नशिबी रोजचीच वन वन, जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. जिथे संपत्ती उपाय तिथे देवाच राखण. धन्यवाद.